Shree swami samarth महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. आज आपण 16 मार्च ते 22 मार्च 2025 या आठवड्याचे संपूर्ण साप्ताहिक राशी भविष्य जाणून घेणार आहोत. हा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, कोणत्या राशीला भाग्याची साथ लाभेल, कोणते विशेष संयोग तुमच्या जीवनात घडू शकतात, चला जाणून घेऊया श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशी, हा आठवडा तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे. नोकरीमध्ये प्रगती होईल आणि नवीन जबाबदाऱ्या मिळतील. व्यावसायिकांना नवीन करार मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवन सुखी राहील, मात्र आरोग्याच्या बाबतीत थोडीशी काळजी घ्यावी लागेल. प्रवासाचे योग संभवतात, पण प्रवासात सावधगिरी बाळगावी. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे मंगळवार आणि गुरुवार. शुभ रंग आहे लाल. तुम्ही उपाय करायचा आहे दररोज Shree swami samarth या मंत्राचा जप 11 माळ जप करा. वृषभ राशी, या आठवड्यात तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल, आर्थिक स्थिती सुधारेल आणि काही रखडलेली कामे पूर्ण होतील. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. प्रेम संबंध आणि वैवाहिक जीवन सुखकारक राहतील, परंतु अनावश्यक खर्च वाढू शकतो. त्यामुळे आर्थिक नियोजन काळजीपूर्वक करावे. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे सोमवार आणि शुक्रवार. तुमचा शुभ रंग आहे पांढरा. घरात स्वामी समर्थांचे फोटो लावून रोज त्यांच्या चरणी सुख समृद्धी यशासाठी प्रार्थना करावी. मिथुन राशी, हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी राहणार आहे. कामाच्या ठिकाणी थोडे तणावाचे वातावरण राहू शकते, पण संयम ठेवल्यास तुमच्या मेहनतीचे फळ लवकरच तुम्हाला मिळेल. आर्थिक स्थिती सुधारेल, मात्र नव्या गुंतवणुकीसाठी थोडा वेळ थांबा. कुटुंबासोबत वेळ घालवा, त्यामुळे मनशांती लाभेल. तुमचा शुभ दिवस आहे बुधवार आणि रविवार. तुमचा शुभ रंग आहे हिरवा. तुम्ही श्री स्वामी समर्थांच्या चरणी बेलपत्र अर्पण करावे. कर्क राशी, या आठवड्यात नोकरीत आणि व्यवसायात सकारात्मक बदल दिसून येतील. नवीन प्रकल्प हाती घेण्यास योग्य वेळ आहे. आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी घ्या. संशयास्पद लक्षणे आढळल्यास तात्काळ वैद्यकीय सल्ला घ्या. कुटुंबासोबत वेळ घालवा, विशेषतः पालकांचे आशीर्वाद घ्या. तुमचा शुभ दिवस आहे सोमवार आणि गुरुवार. शुभ रंग आहे निळा. तुम्ही दुधात गूळ टाकून स्वामी समर्थांना नैवेद्य अर्पण करावा. सिंह राशी, या आठवड्यात तुम्हाला नवीन संधी मिळतील. व्यवसायात वाढ होईल आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. काही जणांसाठी ही नोकरी बदलण्याची योग्य वेळ असू शकते. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील, मात्र अहंकारामुळे मतभेद होऊ शकतात. त्यामुळे संभाषण करताना शब्दावर नियंत्रण ठेवा. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे रविवार आणि मंगळवार. शुभ रंग आहे सोनेरी. तुम्ही सकाळी तुळशी समोर दिवा लावून प्रार्थना करावी.
कन्या राशी. हा आठवडा तुम्हाला नव्या जबाबदाऱ्या घेऊन येईल. कामाच्या ठिकाणी मेहनत घ्यावी लागेल. लवकरच तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. मानसिक थकवा तुम्हाला जाणवू शकतो, त्यामुळे ध्यानधारणा करा. आर्थिक बाजू तुमची सुधारेल, परंतु अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे बुधवार आणि शनिवार. शुभ रंग आहे हलका निळा. तुम्ही गरजू लोकांना अन्नदान करावे. तूळ राशी. या आठवड्यात तुमच्या विचारांमध्ये स्थैर्य येईल. गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ आहे. नोकरीत प्रगती होईल आणि वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. आरोग्य उत्तम राहील, पण मानसिक तणाव टाळण्यासाठी योग आणि ध्यान करावा लागेल. तुमचा शुभ दिवस आहे शुक्रवार आणि मंगळवार. शुभ रंग आहे गुलाबी. पांढऱ्या फुलांचे स्वामी समर्थांना अर्पण करावे. वृश्चिक राशी. हा आठवडा तुमच्यासाठी चांगला राहील. कौटुंबिक जीवन आनंददायी राहील. नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे, मात्र जास्त भावनात्मक होण्याचे टाळा. खर्च वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे काटकसरीने राहा. शुभ दिवस आहे शनिवार आणि गुरुवार. शुभ रंग आहे काळा. दररोज 11 वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करून घरातून बाहेर पडावे. धनुराशी. या आठवड्यात तुम्हाला चांगले यश मिळेल. काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील जे भविष्यासाठी लाभदायक ठरतील. नोकरीत आणि व्यवसायात स्थैर्य येईल. काहीतरी नवीन शिकण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. तुमचा शुभ दिवस आहे गुरुवार आणि रविवार. शुभ रंग आहे पिवळा. तुम्ही सकाळी सूर्याला अर्घ्य द्यावे. मकर राशी. या आठवड्यात तुमच्या जबाबदाऱ्या वाढतील, पण त्यातून चांगले परिणाम तुम्हाला मिळतील. आर्थिक स्थिती तुमची मजबूत होईल. प्रवासाचे योग तुमचे संभवतात. शुभ दिवस तुमच्यासाठी शनिवार आणि मंगळवार. शुभ रंग करंड्या रंगाचे तुम्ही वस्त्र धारण करावे आणि एक नारळ स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करावे. कुंभ राशी. या आठवड्यात नवीन लोकांशी ओळख होईल, जी भविष्यात उपयोगी ठरेल. नोकरी आणि व्यवसायात मोठे बदल संभवतात. संयम ठेवा आणि कोणतेही निर्णय घाई गडबडीने घेऊ नका. तुमचा शुभ दिवस बुधवार आणि रविवार आहे. शुभ रंग जांभळा आहे. तुम्ही गरिबांना अन्नदान करावे. मीन राशी. हा आठवडा तुमच्यासाठी आनंददायक असेल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. कुटुंबात मंगल कार्य होतील. परदेश प्रवासाच्या संधी, बाहेरगावी जाण्याच्या संधी येऊ शकतात. शुभ दिवस आहे सोमवार आणि शुक्रवार. शुभ रंग आहे आकाशी. दररोज स्वामी समर्थांचा जप तुम्ही नक्की करावा. मित्रांनो, हा आठवडा तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि यश घेऊन येवो. श्री स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर राहो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद. Shree swami samarth.